नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला आळूच्या पानांची रेसिपी बनवायची आहे, पण वड्या बनवायच्या नाही. त्याच त्याच वड्या करून खाण्यापेक्षा असा वेगळा भन्नाट पदार्थ करा, कंटाळाही येणार नाही करायला आणि आपल्याला झटपट होणारी रेसिपी ब करायची आहे वेगळ्या पद्धतीमध्ये. वेगळ्या पद्धतीमध्ये कशा करायच्या आहे? आळूची पानं आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि आपले त्याची देठही कापून घ्यायची आहेत आणि छान शिराई काढायच्या आहेत. स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओसंपूर्ण पहा, अगदी भन्नाट अशी रेसिपी आहे वेगळ्या पद्धतीमध्ये. आता आळूची पानं आपल्याला अशी सात आठ घ्यायची आहेत आणि दुमडून त्याला चिरून घ्यायची आहे. अगदी बारीक चिरायचं आहे, जेवढं तुम्हाला बारीक चिरता येईल त्याप्रमाणे चिरायची आहेत. मी असे चिरून दाखवते पहा तुम्हाला. झटपट ही रेसिपी तयार होते आणि अगदी मऊ लुसलुशीत, ताटास ठेवता ताटाची शोभा तर वाढवेल, पण काहीतरी वेगळं अळूच्या वड्यांचं रेसिपी केल्याबद्दल खायलाही तेवढीच चविष्ट लागते आणि कोणी म्हणणारे सुद्धा नाही ही अळूच्या पानांपासून रेसिपी बनवलेली आहे. इतकी सुंदर अप्रतिम दिसते. आता आपले वड्यांची म्हणजे अळूची पानां कापून झालेले आहे. आता एक बाऊल घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये एक वाटी, छोटी एक वाटी आहे ती बेसन पीठ आहे, दोन चमचे रवा, दोन चमचे आपलं तांदळाचं पीठ घालून घ्यायचे आणि काही आपले बेसिक मसाले घालायचे आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे पहा. आणि हे आहे तीळ, तीळ सफेद तीळ, सफेद तीळ म्हटलं का भारीच वाटतं. ही आहे आमचूर पावडर, चाट मसाला एक चमचा, आमचूर पावडर एक चमचा. आपल्याला हळदही घालायची आहे. हळद घातल्यानंतर थोडंसं जिरा, धणा, बडीशेप याची पावडर घालून घेतलेली आहे. आणि घालायचा आहे हा मिरचीचा ठेचा, म्हणजे हिरवी मिरची, लसूण, अद्रक ह्याचा ठेचा करून घेतलेला आहे. जास्त बारीक वाटलेलं नाही आहे, ते सुद्धा घालून घ्यायचं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित मसाले सगळे. मैत्रिणींनो, आपल्याला ह्याच्यात कोकम किंवा चिंच घालायची नाही. ते का नाही घालायचं ते सुद्धा तुम्हाला मी संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा म्हणजे कळेल. ह्याच्यामध्ये मध्ये मी आमचूर पावडर घातलेलं आहे आणि आता थोडं थोडं करून आपल्याला मिक्स करायचं आहे. सगळं पाणी जास्त ओतायचं नाही, म्हणजे आपल्या गुठळ्या होत नाही आणि छान आपलं पीठ भिजलं जातं. हे पहा, सुंदर झालेलं आहे. असं पीठ झालं पाहिजे रसरशीत.
आणि थोडं आपलं पाणी आणखीन घालून घेते. पहा, तुम्ही ही रेसिपी कधी केली का? नसली केली तर नक्कीच करून पहा आणि ह्या रेसिपीबद्दल काय वाटतं ते सुद्धा सांगा. आता हे बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि आपला पॅन लोखंडी, त्याच्यात दोन चमचेभर तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं का आपल्याला बडीशेप घालायचे आहेत. पहा मैत्रीण, आपलं जिरी मोहरी घालायची नाही, बडीशेप घालायची आहे. आणि आपली पानं चिरून ठेवलेली आहे स्वच्छ धुतलेली, ती घालून फोडणीला द्यायची आहे आणि छान शिजून घ्यायची आहे, म्हणजे परतून घ्यायची आहे तेलामध्ये. तेलामध्ये परतल्यानंतर त्याचा कलरही सुंदर येतो, त्याला कच्चापणही दूर होतो आणि खाजही कमी येते, आपल्याला खवखवत नाही घशामध्ये, म्हणून थोडं तेलामध्ये परतायचं आहे आणि मीठ घालायचं आहे आपल्याला पानांसाठी. मीठ घातलं का मिठामध्ये छान त्याची चवही लागते आणि पटकनी पाणी सुटल्याबद्दल छान शिजले जातात पानं. पहा, आपल्या पानांचा कलर मस्त बदललेला आहे. आणि मैत्रिणी, ह्याच्यामध्ये तुम बडीशेप घातले त्या बडीशेपचा स्वाद अप्रतिम येतो दाताखाली आल्यानंतर. आता आपली ही पानं व्यवस्थित झालेली आहे, पहा शिजलेली आहे, थोडासा आळली पण आहेत आणि कलरही बदली झालेला आहे. आणि मैत्रिणी, लोखंडाचा पॅन घ्यायचा म्हणजे छानच होते रेसिपी कोणती पण, आणि त्याच्यामध्ये लोह असतं ते आपल्या शरीरासाठी सुद्धा छान उपयोगी पडतं. म्हणून हे पहा, आता मी घातलेलं आहे मीठ चवीनुसार, कारण पानाच्या चवीलाच घालायचं आहे, जास्त घालायचं नाही, कारण आपलं पिठामध्ये आपण मीठ घातलेलं आहे. आता पानांना छान थोडंसं पाणी सुटलेलं आहे आणि शिजली पण आहेत थोडीशी, कलरही बदललेला आहे. काही वेळ लागत नाही पानं शिजायला मैत्रिणींनो. नक्कीच आवडेल इतकी अप्रतिम ही रेसिपी आहे. ताटात ठेवली तर ताटाची शोभा तर वाढवतेच, पण खायलाही तेवढीच खमंग आणि रुचकर रेसिपी आहे. आता आपली ही पानं छान शिजून झालेली आहे आणि मी पाणी टाकत आहे. पाणी टाकलेलं आहे पहा, आपण एक वाटी बेसन घेतलं होतं आणि ते भिजवून ठेवलेलं आहे पाण्यामध्ये, त्यामुळे एक वाटी एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण आपण भिजवून ठेवलेलं आहे, त्यामुळे जास्त पाणी लागत नाही. आता याला उकळी येऊन द्यायची आहे. आपल्या आळूच्या पानांना पहा उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर आपलं भिजवलेलं पीठ याच्यामध्ये थोडं थोडं करून सोडायचं आहे आणि हलवत राहायचं आहे.
हे पहा, सुंदर टेक्स्चर येतं त्याला आणि शिजायला वेळ लागत नाही मैत्रिणींनो अशी ही रेसिपी केली तर. आणि कलरही भारी येतो ह्या रेसिपीला. नक्कीच एकदा तरी करून पहा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हाला काय वाटतं ह्या आळूच्या पानांबद्दल, वेगळ्या रेसिपीबद्दल? खायलाही खूप चविष्ट आहे आणि दिसायलाही सुंदर आहे. एकदा तरी नक्की करून पहा, शंभर टक्के छान अशी रेसिपी आहे. आणि मैत्रिणींनो, आळूच्या पानांमध्ये फायबर, आपलं विटामिन आणि पोटाचे विकार असे कमी करण्यासाठी खूप सारे आपले त्याच्यामध्ये विटामिन्स असतात, म्हणून आपल्या शरीरासाठी अळूची पानं खूप उपयोगी पडतात. फायबर जास्त प्रमाणात असतं म्हणून वजन कमी करायला सुद्धा अळूची पानं खूप उपयोगी पडतात. आता आपण पीठ सगळं हलवून घेतलेलं आहे आणि वाफ काढायची आहे. वाफ काढल्यानंतर आपलं पीठ शिजलं जातं थोडंफार, परत एकदा हलवून घ्यायचं आहे, खाली लागून नाही द्यायचं, म्हणून मध्ये मध्ये आपण झाकण काढून हलवत राहायचं आहे. हे पहा, हलवून झालेलं आहे, अजून शिजलं नाही आहे ते, म्हणून आपल्याला परत एकदा झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. आणि शिजल्याचं कसं शिजलं जातं हे तर सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे, त्याची ट्रिक काय आहे ती, का शिजलेलं कसं समजणार आपल्याला. आता परत एकदा झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि परत वाफ काढून घ्यायची आहे. हे पहा, आता आपलं हे मिश्रण शिजलेलं आहे. आपल्या हाताला अजिबात चिटकत नाही बोटांना, याचा अर्थ आपलं हे मिश्रण शिजलेलं आहे. ही एक ट्रिक आहे मैत्रिणींनो, आपल्याला बेसन शिजलं का नाही हे पाहायची. तुम्ही कधी करून पाहिले का ही ट्रिक? आता झालेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला एक ताटाला तेल लावून घ्यायचं आहे आणि सगळं मिश्रण आपल्याला ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. ताटामध्ये ओतल्यानंतर थापून घ्यायचं आहे. मैत्रिणी, आपल्याला बनवायच्या आहेत आळूच्या थापी वड्या. आपण थापी वड्या बेसनच्या नुसत्या बनवतो, पण त्याच्यात आळूची पानं घालून तर पहा, काय सुंदर रुचकर, खायला अप्रतिम आणि आळूच्या पानांचा वेगळा असाच प्रकार खूप भारी सुंदर वाटतो आणि तेलही कमी लागतं. ज्यांना डायबेटीस, ब्लड प्रेशर असेल किंवा कोलेस्ट्रॉल असेल ह्यांना तेलही कमी खायचं असतं. त्यामुळे अळूच्या वड्या तळलेल्या भाजलेल्या न खाण्यापेक्षा असा खाऊन तर पहा, खूप सुंदर लागतात आणि चवीलाही भारी. आता त्याच्यावरती तीळही पेरून घेतलेले आहे आणि आपण वड्या करायच्या आहेत. पहा वड्या कशा करायच्या आहे. मधोमध पहिलं आपल्याला कापून घ्यायचं आहे आणि नंतर बाकीचे कापायचं आहे शेजारी, म्हणजे छान सारख्या वड्या पडल्या जातात. आता त्रिकोणी आकाराच्या घ्यायच्यात वड्या पाडून, म्हणजे पातवडीसारख्या. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तुमच्या मैत्रिणीसुद्धा वे हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही ही अळूचा वेगळा पदार्थ नक्कीच आवडेल. हे पहा, थंड झालेलं आहे त्यामुळे पटकन निघा निघते आणि दिसायला किती सुंदर दिसते पहा ही अळूच्या पानांची पातवडी. कोणी म्हणणार सुद्धा नाही याच्यामध्ये अळूची पानं घातले म्हणून. अजिबात खवखवत नाही आपल्या घशाला, तळली नाही सुद्धा तरीसुद्धा. म्हणजे एक दोन एक चमच्यामध्येच आपली ही रेसिपी तयार होते. काही तळायची गरज नाही लागत, काय नाही. अशी सुंदर अशी रेसिपी तयार झालेली आहे. नक्कीच करून पहा आणि कमेंटमध्ये जरूर मला कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच आता नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ हा संपूर्ण पहा. कशा झाल्यात आपल्या आळूच्या पानाची पातवडी नक्कीच करून पहा, तुम्हालाही आवडेल, इतकी चवीची झालेली आहे. पहा दिसायला काय भारी वाटते आणि तीळसुद्धा किती सुंदर दिसत आहेत त्याच्यावरती. तिळामध्ये सुद्धा फायबर, विटामिन असं खूप असतं. थंडीच्या दिवसात तर तीळ आवर्जून खायला पाहिजे आपल्याला, म्हणून अनेक पदार्थामध्ये तिळाचा वापर करत जा, म्हणजे तीळ आपल्या पोटात जात जातील आणि आपल्याला खूप सारे फायदे मिळतात तिळापासून सुद्धा. बाय बाय मैत्रिणी, भेटूया आताच अशाच नवीन नवीन.